हॅलो फ्रेंड, तर आता 4:30 वाजले आणि सूर्य बघितलं कसं दिसतोय, मावळायला आलाय सूर्य पण आता. आणि मिस्टर आले होते इकडे गिन्नी न्यायला आले.
गिनी तुटीतोय.
हा, घामाला काय तुम्हाला?
मग गार लागत होतं, शिटर घातलं, गरम झालं.
हा, कामामध्ये नाही तरी गरमच होतं का हो? कामामध्ये घाम निघतो ना. तर गिन्नी पण भरपूर वाढलेली हा.
एवढं चांगलं तोडायचं मग
किती वाढले गिन्नी पाहिलं का?
10-12 फूट झालं मग.
हा, ऊस कसा वाढेल राहत तसं गिन्नी वाढले इथून तर डायरेक्ट इथपर्यंत किती वाढले खरंच गिन्नी ना. पण आता इथून पुढे वाढणार नाही ना हो गिन्नी.
थंडी आली ना आता, थंडीमध्ये नाही वाढणार संक्रांतीपर्यंत डायरेक्ट.
हा हा हा, उन्हाळ्यातच वाढतं म्हणते ही गिन्नी, उन्हाळ्यात आणि पानकाळ्यात पण वाढत आहे ना पावसाळ्यात. तर थंडीमध्ये गिन्नी वाढत नाही म्हणत्या. आता हे पानं तोडून किती दिवस झाले या पाठीमागच्या गिन्नीला, तरी ते अजून किती बारीक आहे इकडलं, किती बारीक आहे ना खरंच. आणि इकडचं पण आत्ताशी कोंब निघू राहिली.
थंडीत माल नाही वाढत एवढा, थंडीत माल नाही वाढत रे.
हा हा, म्हणजे गिन्नीच नाही तर कोणताच माल नाही वाढत का? म्हणजे घास पण नाही.
घास मापातच वाढत.
हा, घास गिन्नी गवत एवढं वाढत नाही ना थंडीमध्ये. खरेतून आता एवढं गिन्नी वाढलेलं आहे ना, परत एकदा व्हिडिओ टाकू गिन्नी गवताची, तुम्ही बघा किती वाढते गिन्नी का हो?
नाही वाढणार एवढा.
हा, इकडचं कसं बारीक बारीकच आहे ना अजून.
हे मका आपली कुट्टी केली का तेव्हापासून राखून धरलो तेव्हा एवढं झालं.
हा हा, आणि इकडे शेजारी घास पण केलाय गायांसाठी, तो पण तुम्हाला दाखवते. घासाला पाणी भरायचंय ना हो संध्याकाळी, तर रात्रीची लाईट आहे पाणी भरायला.
हा पाहू ना तो घास
हा, आणि का हो म्हटलं वाघाची किती भीती असली तरी शेतकऱ्याला पाणी भरावंच लागतं पिकाला नाही शेतीला.
मग
मग आता हे घास, आता घास टाकलाय आपण, त्या घासाला पाणी भरावंच लागेल ना
त्याला गरका द्यावाच लागणार संध्याकाळी.
मग. तेच ना, मग मामा येतील तुम्हाला जोडी.
चला पाहू.
वाघाची पण भीती मग भरत्या का नाही काय माहित, पण पाणी तर भरावंच लागतं शेतकऱ्याला, वाघाची भीती असू नाही तर काही असू. तर दिवसाची लाईट नाही आहे, तर म्हणजे एक आठवडा दिवसाची राहते तर एक आठवडा आहे ना रात्रीची असते लाईट. पण घास मस्त उतरायला लागलाय तो, पण त्याला आंबवणी दिलंय, फक्त एक पाणी झालंय, म्हणजे ज्या वेळेस टाकलं होतं त्यावेळेस पाणी भरलं आणि त्यानंतर आंबवणी द्यावं लागतं, तर ते पण दिलंय एकदा. आणि आता तिसरं पाणी राहीन या घासाला. आणि त्याच्यामध्ये ना लसूण पण लावलेला आहे, तो पण भारी उतरलाय बघा, मस्त असं लसूण उतरलाय, तिथं पण उतरला, तेव्हा तिथं पण एक.
पहिले भेगा भेगा पडलाय जमिनीला, पाणी भरावं लागेल घासाला. त्याच्यामुळे मिस्टर म्हणे वा भीती असून बी काय म्हणजे थोडं मोकळंच इकडं, पूर्ण मोकळं आहे ना, घास वाढेल असं थोडं भीती वाटते. आणि मामा आणि मिस्टर म्हणजे मिस्टरांना जोडी मामा येत्या, त्यामुळे मग कसं एवढी भीती नाही वाटत. बॅटरी पण राहती. मस्त घास उतरलाय, फक्त पाणी पाणी द्यावं लागलं आता त्याला, म्हणजे पाणी भरावं लागेल. हे बघा अजून उतरूच राहिलंय काही काही, बारीक आहे ना एकदम. तर हा पूर्ण फट्या जे दिसते ना पूर्ण रानामध्ये घास केलाय, कारण गायांना घास आहे ना कमी पडतोय आणि कसं थंडीचं पिकं वाढती नाही ना, त्यामुळे मग घास जास्त केलाय गायांसाठी. आता यायला म्हणजे हा ही वाढायला तरी 15-20 दिवस लागतील वाढायला घासाला, लवकर वाढत नाही ना थंडीचा. पाणी भरीत राहिलं ना मग पटकन वाढन. गिन्नी तिकडं नेत आहे काय गाडीवरती? वाहून ठेव, गाडीवर नेत आहे तिकडं.
हा, इथं गाडी येत नाही म्हणायला, पण लय मोठा ते गेली नाही नाही.
हा आणि पण मग सऱ्या आहे ना, या सऱ्या मोडतील ना वजनाने. गाडी बरं आहे रस्त्याला लावली, तिथं रस्ता आहे ना, रस्त्यावर नेऊन टाकते.
चला मित्रांनो, आता आहे ना चारा वाहून घेतो.
हा. हॅलो फ्रेंड, तर इकडे आहे ना सगळ्या गाई मस्त अशा चारा खात आहे सकाळी सकाळी. त्याला गिनी गवताची कुट्टी पण दिली आहे, शेळ्यांना पण ठेवली इकडं. तर ह्या बारीक वासरीला इथं कमी बांधलंय, कारण की तिकडं गव्हाण उंच करेली थोडीशी आणि इकडं ढाळ काढलेला आहे. तर हे बघा इकडं पाईप काढलेला आहे असं इकडं, त्यामुळे म्हणजे पाणी गव्हाणीतलं तिकडून पाऊस जरी आला ना पाणी वर गळून इकडं ह्या बाजूला येतं आणि डायरेक्ट बाहेर निघून जातं पाणी. त्यामुळे मग ह्या बारीक वासरीचं आहे ना, म्हणजे छोट्या वासरीचं तोंड पुरत नव्हतं त्या साईडला एक नंबर, मग तिला असं इथं आतमध्येच बांधलंय. मस्त चारा खाते आता गाई बी.